बघा इथं दूध ठेवलंय बघा शिगडीवर. काय करायचं आहे? हे बायकागत काम करायची आली आहे बघा आता ही. इलाज नाही, एकट्या पूनमनं कुठलं कुठलं बघायचं नेमकं. सकाळ धरणं स्वयंपाक हे करून इकडं तिकडं शेरड मिळवाय आता पलीकडे गेली आहे बघा तिकडं. ती तिला ओळखू येते, ती कुठलं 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 पिलो आहे हे हे सगळं ओळखू येतंय. मग एक दिवशी काय झालं असंच, तिनं शेगडीवर दूध ठेवलं आणि काम करायला गेली बाहेरचं, सगळं आलं होतो. पुरी शिगडी गच भरली, सगळं होतं तेवढं सगळं दूध वायसच राहिलं ना, सगळं दूध दूध होतं गेलं. आज म्हटलं मग मी बसतो म्हटलं. मग आता बघा इथं उकळायला लागले बघा, दिसलं का? चांगलं उकाळलं म्हणजे नासत नाही काय नाही उन्हाळा द्यायचं. ह्या बिचारीने फिंदा घातलाय नुसता, तुम्हाला सांगतो. आला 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 होतो आलं. शिगडी बंद करतो आता, शिगडी बंद करतो म्हणजे मापात होतंय बघा, लगेच उकाळतं या. मग आता हे तापलेलं आहे अगोदरचं दूध, पण खाल्लंय आम्ही त्यातलं. हे म्हणल्यानंतर आता दूध हल्ल्यानंतर तापवूनच ठेवावं लागतंय पुन्हा. मग पुन्हा अजिबात बघा नासत नाही काय नाही. बिचारी नुसती तुम्हाला सांगतो काम करणार धाम करणार, नुसतं तुम्हाला सांगतो रेमाटा देऊन नुसती बसायला लागली या. सारखं भांडतं या. का झालंय कुणांटाव? त्या गोळ्या गिळतोय त्याचा परिणाम झाला का कशाचा आणखी अजून काय झालं त्याला काय माहीत. डोसकं नुसतं नासून गेले बघा ती याला तोंड देऊन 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 देऊन. सारखं मध्ये येतंय बघा बोलायला, कुठं ना कुठनं येतंयच. आता माझा हिडिओ चालू असला आणि इथनं कुठनं आवाज ऐकला का पळतच येतंय तावदारून बघा. असलं काम झालंय, याड लागायचं नुसतं काम केलंय तिने नुसतं. आमच्या भावाभावाच तर तिला अजिबात सुद्धा बघवना झालंय बघा, कसलंच बघवना झालं या. आम्ही एकीनं राहिलेलं, प्रेमानं राहिलेलं तिला अजिबात आवडना, अजिबात म्हणजे अजिबातच नाही. माणसाबरोबर जेवत नाही, काम करत नाही ती नाही, आयतं केलेलं खात पण नाही. पुन्हा गरा करून कुठं खातंय, कुठं पोहे करून खातंय, असलं लावलाय त्यानं खेळ. गरा पोहे हे लेकराच नाही आणलंय सकाळ सकाळचं ही द्यायला. एखाद्याशी लापशी बिपशी काय तर करून द्या येते, उपीट म्हणा, गरा म्हणा, पोहे एखाद्याशी. लहान पोरांसाठी हे खेळ आहे का? का आपण आता हे करत बसा सांग? कसलं काम करत होतं आणि का झालंय आता अचानक फिंदा घालायला लागले का? त्याला शिकवलं कोणी? शिकवलं म्हणाला तर का ते काय नेमताय का काय आहे? होय बाबा, शिकवल्यानं हे करायचं म्हटल्यानंतर मग ती एकट्या बिचारीच्या मागं कामाला लय लोड पडायला लागलाय. आम्ही दोघंजण सकाळ सकाळचं करतोय तरी. तिला वाटतंय मी बाहेरचं पिन करावं, घरातलं पिन करावं. तिला मी बसलेलं तर अजिबात आवडत नाही. सारखं मग कुचकं बोलणार आणि त्या नवऱ्याला ठिशी पिशी ठिशी पिशी. नशिबान नवरा आपला तिचा देवगुणीगत भेटलाय, ती लयच उड्या मारा लागल्या. खवीस नवरा भेटला असता ना, मग तिला कळलं असतं. भाव माझा आपला गरीब आहे, तुम्हाला सांगतो, जास्त नादाला लागत नाही. असं त्याच्या आईला कुठे ह्याच्या नादाला लागत म्हणून ती विषय देतं सोडून. ते जास्तच डोक्यावर पडायला लागले बघा. काय नाही, आई बाप्पाला फोन करून सांगितलं तर आई बाप्पे म्हणते ती का करायचं आता, घ्या सांभाळून. आता ही कुठवर ही आयुष्यभर ही आमच्या बोकाटी आता ही झालं, ही सांभाळून घ्यायचं. धड आता काही भावाय तोंडाकडे बघून हे सांभाळून घ्यायला लागते सगळं. याड लागायचं काम झाले नुसतं. झालं बघा, दूध बीध उकळून ठेवले आता. आता जरा गार झालं कपना इरजान लावायचं. गरम दुधात ही की टाकलं का हे होत नाही ना. जरा गार झालं इरज लावायचं. पण आपलं तासा दोन तासानं आपलं लेकरं बिकरं खाती ती हो. ताक म्हणा, दही म्हणा, लेकरं खाती ती. कसं आहे, लेकरांना बदलून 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 असलं ना मग जरा परवडतं. म्हणून मी लेकरासनी तुम्हाला सांगतो, बिस्किटचं पुडा असत्यात, पुन्हा गरा असतो, पोहे असत्यात, खारका असते ते, अजून वाटाणा असतो मिठातला वाळला बाजारात असतो ती. असं आदलून बदलून बाकी काकड्या बिकड्या ही तर असते त्याच. फक्त लेकरासाठी, लेकरं आहे ती तर गर आहे. आणि ह्यानं आता सपाटा लावलाय काय, लेकरं ततच लेकराला पण कुठल्या मायानं बोलवना, ठिशी पिशी करते लेकराशी सुद्धा. हा जा की करता चुलत्याचं काम करता की तर काम, आता कशाला आली माझ्यापाशी, असं तो म्हणत येते लेकराशी सुद्धा. काय करायचं, नवऱ्याला म्हणतंय पळा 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 पळा, कुठवर पळायचं तोवर पळा, एक दिवस तुम्हाला भाव लातच घालल. आता भाव कुठं भावाला लात घालतो का? एका आईच्या पोटात ना आलोय म्हणल्यानंतर एकमेकांशी प्रेम थोडंफार तर असणारच की आम्हाला. हा हिचं कसं प्लॅन आहे माहित आहे का, आम्ही दोघांनी भांडलं पाहिजे, मग बघा वाहिला आपोआपच निघतंय. हिच्या डोक्यात लईन ती डाळ शिजतीया.
हिला हे जे हातात सगळा कारभार पाहिजे, मग बघा घराचा हिनं सत्यानाशच करते पुन्हा. फक्त ही जे हातात कारभार जाऊ दे की आईला त्याच्या ते खाया पियाचं घरात आणायचं राहू द्याच, ही स्वतः या जीवालाच चेन करून मारणार आहे. एक वेळ उपाशी करत पण नटायचं आणि लिहायचं काय सोडत नाही. असलं हे जाय असं करून चालतंय का खटल्या घराला? वेळेला शिल्क आणून ठेवावं लागतं तर हे असतंय. माझ्या आई मुलकाचं 15 दिवसात पुढच्या 15 दिवसाचा बाजार आधी जाणून ठेवायची तर हे आहे. आणि तसंच म्या पिन चालवलंय मागं, पण हिला काय कळना झालंय. भावाजन माझं विचार एक नंबर भावाजन माझं आहे तर तरी ही मधनंच काय ना काय खुसपाट सारखी घालती या. कोणाचा फोन वाजायला लागला अजून पलीकडं कोणा आणताव भावून ठेवलाय मोबाईल का पुन्हा मोर आलाय पुन्हा आणताव. भावाचा मोबाईल मध्ये हिसकावून न्यायला तुम्हाला सांगतो, म्या भावाला मोबाईल घेतला, ती मोबाईल घेतल्यापासून तर पाकच भावाला हिसकावून घेऊन गेली. आणि ती मोबाईल आल्यापासून तिला वाटतं म्या जिंकलं सगळं, म्या राजच केलं सगळं. त्या मोबाईलात तर संध्याकाळी 12-12 वाजेपर्यंत बघतं या ती पिक्चर, हिंदी पिक्चर बघते अजून. काय करायचं, दिवसभर रातभर सोकलंय बघ आता ती नुसतं. त्याला आता काम करू वाटणं झालं या, नुसतं बसून धिंगाणा करा. आणि बोल आम्ही त्याला बोलत पण नाही, पण आम्हाला आडवं तडतंय मधनंच, टुमणं मारतंय, अंगावर तावदारतंय. अरे काय त्याच्या आईला दिवस आणलं रे बाबा, लय बेकार दिवस आणलं. असं वाटतं ह्या घरातनं मुक्ती घ्यावं, कुठं तर जाऊन झाडाखाली शांत बसावं, असं कंडिशन झाली या. ह्यांना कुठलं कोणाला अजून आणायचं द्यायचं घ्यायचं अजिबात घरातलं कोणाला माहीत नाही. भावाला माहीत आहे मी काय करतो काय नाही. त्याला मध्ये मोबाईल हिसकावून न्यायला का त्याला लगेच आणून दिला, विचारसुद्धा केला नाही. पण ह्याला काय, ह्यानं नुसता घरात आमच्या डाळ नसली आहे बघा. लय भुलून गेलोय, मायदाळ भरून गेलोय ह्या बिचारीला.